सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड पोलीस ठाण्यात अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त शांतता समिती बैठकीचे आयोजन. अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट रोजी नाशिक रोड विभागात साजरा होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक नाशिकरोड पोलीस ठाण्यात पार पडली आहे. देवळाली गाव, सत्कार पॉइंट, बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या 4 ठिकाणाहून रथयात्रा निघतात. यावेळी सर्व जाती धर्मातील प्रतिनिधींच्या उपस्थितीत शांतता व सुरळीत व्यवस्थेसंदर्भात चर्चा झाली आहे. नाशिक रोड परिसरातून एकूण 3 तर उपनगर भागातून 4 रथयात्रा निघणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 चे किशोर काळे यांच्या अध्यक्षतेखाली व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक सूचना देण्यात आल्या. सजावटीसाठी वापरण्यात येणाऱ्या चित्ररथांचे RTO तपासणी करणे, चालकांची नावे पोलिसांना देणे, छत वॉटरप्रूफ ठेवणे, लहान मुलांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था, ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि विद्युत सजावट सुरक्षित ठेवणे याबाबत सूचना देण्यात आल्या. वेळ व मार्गाचे बंधन पाळण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस बंदोबस्त पूर्ण राहणार असून कुठलाही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ कळवण्याचे आवाहन करण्यात आले. DCP Kishore काळे यांनी उपस्थितांना कायद्याच्या चौकटीत राहून सकारात्मकतेने साजरी करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आभार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या बैठकीस महापालिकेच्या विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे शाखा निरीक्षक बाळासाहेब नाईकवाडे, गोपनीय विभागाचे विशाल साळुंखे, वैद्यकीय व महावितरण विभागाचे अधिकारी तसेच विविध समाज बांधव उपस्थित होते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.